होते, त्यामुळे इथे जे सगळे कवी फुलांच्या, पानांच्या, प्रेमाच्या वगैरे कविता म्हणतायत, तर मी आपली फाईलची कविता म्हणते, कारण मंत्रालयामध्ये 30 वर्षामध्ये मला माणसापेक्षा फायली जास्ती सापडल्या आणि त्या फायली माझ्याशी बोलायच्या. माझ्या कवितेचं नाव आहे फाईल. माझ्या टेबलावरची प्रत्येक फाईल मला न बोलता सांगते तिची आत्मकथा. माझ्या टेबलावरची प्रत्येक फाईल न सांगता मला तिची, न बोलता मला सांगते तिची आत्मकथा. मला फाईलच्या मागे दिसतो चेहरा, कधी त्रस्त खंगलेला, कधी भाबडा, अजूनही अजूनही यंत्रणेवर विश्वास असलेला, तर कधी उर्मट, हातात जड ब्रीफकेस, गळ्यात सोनेरी चेन आणि अजूनही परिस्थिती फिरवू शकणारा. प्रत्येक फाईल म्हणजे असते एक पटकथा संपूर्ण लांबीच्या चित्रपटाची. प्रत्येक फाईल म्हणजे असते पटकथा संपूर्ण लांबीच्या चित्रपटाची. फाईल म्हणजे काय असतं? साधी फाईल, एखाद्या कागदाने किंवा अर्जाने फाईल सुरू होते, मग पत्रे, सहपत्रे, टिपण्या, अहवाल, बाबू लोकांचे शेरे ताशेरे, असं करत करत टेबला टेबलाहून फिरत फिरत फाईल दिसा माझी वाढू लागते. फाईल दिसा माझी वाढू लागते. फाईल हळूहळू वजनदार होते. फाईल हळूहळू वजनदार होते आणि वरून वजन ठेवल्यावर हलकी होऊन पुढे निघून जाते. आणि वरून वजन ठेवल्यावर हलकी होऊन पुढे पुढे निघून जाते. कधी फाईल अकारण अडकते लग्न न जमणाऱ्या जरठ कुमारिकेसारखी. कधी फाईल अकारण अडकते लग्न न जमणाऱ्या जरठ कुमारिकेसारखी, तर कधी फटकन निसटून जाते नुकत्याच प्रेमात पडलेल्या षोडशेसारखी. कधी फटकन निघून जाते नुकत्याच प्रेमात पडलेल्या षोडशेसारखी. फाईलचे अनेक प्रकार असतात बरं का मित्रांनो, कवी मित्रांनो लक्ष ठेवा. फाईलचे अनेक प्रकार असतात. महत्वाची, अतिमहत्वाची, महत्वाची, अतिमहत्वाची, सामान्य, गोपनीय, गुप्त. सामान्य, गोपनीय, गुप्त. बघता बघता टेबलावरची फाईल होते लुप्त. फाईल गहाळ होते, गायब होती, दिसेनाशी होते. फाईल गहाळ होते, गायब होते, दिसेनाशी होते. फाईल हरवते. म्हणून आता सरकारने ई फायलिंग सुरू केलं आहे. आता फाईलचा प्रवास संगणकावर सुरू केला आहे. संगणकाकडून माणसाने काही गुण घेतलेत का नाही याची माहिती आमच्याकडे नाही. संगणकाचा गुण माणसाने घेतला का नाही याची माहिती आमच्याकडे नाही. पण माणसांसारखीच फाईलही संगणकावर होते करप्ट.
पण माणसांसारखीच फाईलही संगणकावर होते करप्ट. मला ऐकू येतात फायलींमधून अनेक आवाज. मला ऐकू येतात फायलींमधून अनेक आवाज. कधी आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवांच्या टाहोचे, कधी भूखंडाच्या श्रीखंडाचे, कधी लाडक्या बहिणींच्या खिदळण्याचे, कधी लाडक्या बहिणींच्या खिदळण्याचे. मला कधी एकटे वाटतच नाही फायलींच्या गराड्यात. मला कधी एकटे वाटतच नाही फायलींच्या गराड्यात. मला रस्त्याहून हरवत चाललेला सामान्य माणूस भेटतो फायलीत. मला रस्त्यावरून हरवत चाललेला सामान्य माणूस भेटतो फायलीत. मला माझ्यापासून दुरावत गेलेली कविता सापडते फायलीत. मला माझ्यापासून दुरावत गेलेली कविता सापडते फायलीत. ओम फायलो देवी नमः.
Thank you श्रद्धाताई. मी नारायणपुरी सरांना विनंती करतो की आता त्यांनी मंचावरती यावं आणि आपली कविता सादर करावी.